या राज्यव्यापी संघटनेची बांधणी करत असताना पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शिवाजीराव खडसे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आणि ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष मार्गदर्शक DP Khandale, त्याचबरोबर रामदासजी कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज आपण पिंपरी चिंचवड शहराची नियुक्ती या ठिकाणी जाहीर करतोय. शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड शहराच्या कार्याध्यक्षपदी आपण अमोल चंद्रकांत लोंढे यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर करतोय. त्याचबरोबर सूरज कांबळे यांची महासचिवपदी आपण नियुक्ती जाहीर करतोय. अनिकेत साळवे यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करतोय. अविनाश गायकवाड यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करतोय. त्याचबरोबर राजू वाघमारे यांची देखील उपाध्यक्षपदी आपण नियुक्ती जाहीर करतोय. सोहेल शेख यांची देखील आपण उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करतोय. सोहेल पठाण यांची आपण पिंपरी चिंचवड शहराच्या सचिवपदी नियुक्ती जाहीर करतोय. राहुल सावंत यांची देखील आपण सहसचिवपदी नियुक्ती जाहीर करतोय. त्याचबरोबर मारुती काळे यांची आपण संघटकपदी नियुक्ती जाहीर करतोय. तसंच करण भालेराव यांची आपण प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती जाहीर करतोय. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी आदरणीय DPG Khandale साहेबांना विनंती करतो की आपण अमोल लोंढे यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचं आहे. त्याचबरोबर सूरज कांबळे यांची आपण महासचिवपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे. मी आदरणीय रामदासजी कांबळे साहेबांना विनंती करतो की आपण या नियुक्तीपत्र त्यांना या ठिकाणी देण्यात यावं.